राष्ट्रवादी शरद पवार गटातून भाजपमध्ये प्रवेश केलेल्या काशिनाथ चौधरी यांच्या पालघर साधू हत्याकांडामधील कथित सहभागाबद्दल समाज माध्यमांमध्ये चर्चा सुरू होताच भाजपनं विषयाचं गांभीर्य ओळखून पक्षप्रवेशालाच स्थगिती दिली. त्यामुळे स्थानिक भाजपच्या नेतृत्वावर तसंच कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. याच संदर्भातला लोकशाही मराठीचा एक खास रिपोर्ट आपण पाहूयात.
भाजपचा चोवीस तासात यू टर्न, काशीनाथ चौधरींच्या पक्षप्रवेशाला स्थगिती. पालघर साधू हत्याकांडात झाले होते आरोप. पालघर जिल्ह्यात नगर परिषद आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाकडून जोरदार मोर्चे बांधणी सुरू असून भाजपमध्ये सध्या ठिकठिकाणी मेगा भरती पाहायला मिळतीये. यातच डहाणू तालुक्यात राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला मोठा धक्का देत भाजपमध्ये प्रवेश केलेले माजी जिल्हा परिषद सभापती काशीनाथ चौधरी यांच्या भाजप पक्षप्रवेशाला अवघ्या चोवीस तासात प्रदेशाध्यक्ष यांच्याकडून स्थगिती देण्यात आली आहे. भाजपचे पालघर जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांना प्रदेश पातळीवरून भाजपचे ज्येष्ठ नेते रवींद्र चव्हाण यांनी तातडीनं पत्र पाठवून हा निर्णय कळवला आणि त्यानंतर स्थानिक भाजपच्या नेतृत्वावर तसेच कार्यप्रणालीवर प्रश्न निर्माण झालाय. यावर आता अनेक राजकीय प्रतिक्रिया उमटू लागल्यात.
ज्या साधूंवर हल्ले करणाऱ्याचे जे आरोपी आहे, करणारे आरोपी हेच आज भारतीय जनता पार्टीमध्ये सहभागी होत आहेत. एक तर त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने प्रचार केला हा चुकीचा होता, किंवा आता ते ज्या पद्धतीनं वागतायत तर त्या पद्धतीनं मग ते हिंदुत्वाच्या विरोधात आहे, अशा पद्धतीनं निश्चित चित्र आहे.
सिंचन घोटाळा चक्की फिसिंग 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 म्हणणारे उपमुख्यमंत्री होतात. हे महाराष्ट्रात काही नवीन नाही. सगळे आरोप ते जेवढे कोणावर करतील ते खरे आणि तिकडे सरेंडर की मग बरे, असं ते आहे. त्याच्यामुळे आम्हाला काय याच्यात नवीन नाहीये. फक्त या तुम्ही कसेही असाल, म्हणजे आत्ता ज्याला गुंड पुंड हे म्हणत होते ते सगळे गुंड पुंड त्यांच्या मांडीवर आहे.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे माजी तालुकाध्यक्ष काशीनाथ चौधरी यांनी सोळा नोव्हेंबरला आपल्या निष्ठावान कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला होता. यासाठी जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, खासदार हेमंत सवरा, प्रकाश निकम यांनी विशेष प्रयत्न केले होते. ग्रामीण भागातील राष्ट्रवादीचा चेहरा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या चौधरी यांच्या भाजप प्रवेशामुळे डहाणूतील राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठं खिंडार पडल्याची चर्चा होती.
या प्रवेश सोहळ्यात खासदार हेमंत सवरा, आमदार हरिश्चंद्र भोये, भाजपचे ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे, जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रकाश निकम, माजी उपाध्यक्ष पंकज कोरे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या प्रवेशामुळे पक्षाची ताकद वाढल्याचा दावा भाजप नेत्यांनी केला होता.
तर काशीनाथ चौधरींचा काल तुम्ही प्रवेश दिला, त्यानंतर विरोधकांनी खूप टीका केली. आज त्यांनी स्थगितीबद्दल काही आपल्याला कळवलं आहे का?
साहेब, आता आम्हालाही समजलं की पक्षाने स्थगिती दिली आहे, तर पक्षाने स्थगिती दिली असेल तर त्याच्यावर बोलणं मला उचित वाटत नाही.
साधू हत्याकांड प्रकरणात काशीनाथ चौधरी हे प्रत्यक्ष स्थळी असल्यानं त्यांना या प्रकरणात गोवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. भाजप नेत्यांनी त्यांचा उल्लेख अनेकदा प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे केला होता. त्यांच्या भाजप प्रवेशानंतर पालघर साधू हत्याकांड संदर्भात चौधरी यांच्या कथित सहभागाबद्दल प्रसिद्धी माध्यम आणि सामाजिक माध्यमांमध्ये पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. तसेच याविषयी विरोधकांनी प्रश्न उपस्थित केल्यामुळे भाजप नेतृत्वाला या विषयाची तातडीनं दखल घ्यावी लागली हे स्पष्ट दिसतंय. यामुळे सध्या काशीनाथ चौधरी आणि भाजपच्या भूमिकेबाबत राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे.
हा जो काही निर्णय या ठिकाणी झालेला आहे तो लोकल स्तरावर घेतलेला आहे, पण तरीही मी माहिती घेतली, मलाही ज्यावेळेस तो निर्णय समजला, एकतर हे जे आरोप लावतायत कालपर्यंत त्यांच्यासोबत होते तर त्यांनी आरोप लावले नाहीत, तोपर्यंत ते चांगले होते, आज आमच्याकडे आले तर ते वाईट झाले. याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे. त्यामुळे मला स्थानिक लोकांनी सांगितलं की त्या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी आम्ही इन्फॉर्मेशन घेऊन त्याची माहिती घेऊनच हा निर्णय घेतलेला आहे.
पालघरमधील काशीनाथ चौधरी यांच्या प्रवेशाला तात्काळ स्थगिती देण्यात येत आहे. त्याला स्थगिती देण्याचा निर्णय भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांनी घेतलेला आहे. याबद्दलचं पत्र भारतीय जनता पार्टीचे पालघरचे जिल्हाध्यक्ष भरतजी राजपूत यांना देखील पाठवण्यात आलेलं आहे.
भाजप प्रवेशाच्या एका दिवसातच चौधरी यांच्या प्रवेशाला पक्षानं स्थगिती देण्याची भूमिका घेतली आहे. या स्थगितीमुळे डहाणूच्या राजकारणात नवे वादंग निर्माण झाले असून भाजपच्या प्रदेश नेतृत्वानं या गंभीर विषयावर तातडीनं घेतलेल्या भूमिकेमुळे चौधरी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांच्या पुढील राजकीय भूमिकेविषयी चर्चांना उधाण आलंय. Bureau report, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.